नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नमू ही राकेशला कॉल करते आणि ईश्वरी अजून घरी आली नाही असं सांगते. त्यावेळेस इकडे आता राकेश बोलतो की नमू, तू टेन्शन घेऊ नको, मी बघतो ईश्वरी नेमकं कुठे आहे ते. आता दोघे फोनवर बोलत असताना जयू आत्या जवळच उभी असते. आता फोन ठेवल्यानंतर जयू आत्याही आपल्या नमूला बोलते की काय गं, काय झालं? तर इकडे नमू बोलते की काय नाही, ते बघणार आहे असं पण इकडे ही नमू आता आपल्या आत्याला सांगते. आता आत्या खूप घाबरलेली असते. राकेश पण खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. राकेशला सुचत नाही की नेमकं काय करावं. त्यानंतर इकडे घरामध्ये अंजली आणि आजी असतात. तेवढ्यात मामी आता ह्या आजीला साठी थोडंसं दूध घेऊन येतात. तेवढ्यात राकेश तिथे येतो. राकेश आता ह्या अंजलीला बोलतो की अगं अंजली, मला थोडंसं काम आहे, त्यामुळे थोडंसं आता बाहेर जायचं आहे असं पण राकेश या अंजलीला बोलतो. नंतर आता राकेश बोलतो की मला एका ठिकाणी जायचं आहे, त्यांना खूप मदत हवी आई माझी, त्यामुळे जायचं आहे मला, रात्रीच्या वेळी मला तिकडे जावेच लागेल असं पण इकडे हा राकेश अंजलीला बोलतो. तर अंजली ठीक आहे असे बोलते. त्यावेळेस आजी बोलतात की हो, सर्वांना मदत करणं हा माणसाचा एक गुणधर्म असतो, त्यामुळे मदत केलीच पाहिजे. त्यावेळेस इकडे आत्या खूप टेन्शनमध्ये येते. आत्या नमूला बोलते की मला माहीत होतं ही मुलगी काहीतरी नक्कीच घोटाळा करून ठेवणार आहे आणि आता तिने तो घोटाळा करूनच ठेवलेला आहे. पण इकडे आता आत्याही नमूला सांगत असते. तेवढ्यामध्ये नमू बोलते की आत्या, तू थोडीशी शांत राहा. त्यावेळेस इकडे ही आत्या बोलते की तिला मुंबईतलं काही माहीत नाही आहे, आता नेमकं कुठे हिला इतका वेळ झाला तेच काही समजेना, कुठे तिला अशी नोकरी मिळाली, रात्रीची पण ड्युटी करावी लागली आहे, मला बघावंच लागेल आता, असे पण आत्या ही नमूला सांगते. तर राकेश आता इकडे या अंजलीला बोलतो की एकदा माझं काम झालं की मग मी येतो लवकर, तू नको टेन्शन घेऊ. तर अंजली बोलते की तुम्ही काळजी घ्या तुमची. तर हा राकेश बोलतो की तू माझी नको काळजी घेऊ, बाय, चल मी निघतो असं पण म्हणत राकेश आता ह्या आजीच्या पायांचे दर्शन घेतो आणि इकडे आता बाहेर पडतो. त्यावेळेस इकडे अंजली आता आपल्या आजीजवळ उभी असते. तर आजी या अंजलीला बोलते की नको काळजी करू. तर आता अर्णवने ह्या ईश्वरीला उचलून आणलेलं असतं आणि त्याच वेळेस आता ईश्वरीचा चेहरा थोडासा साईडला असतो, त्यामुळे राकेशला तो चेहरा दिसत नाही. राकेश तिथून समोरूनच चाललेला असतो. अर्णव या राकेशकडे बघतो आणि राकेशला बोलतो की ही मुलगी. त्यावेळेस इकडे आता राकेश लगेच ईश्वरीला बघतो तर राकेशला खूप मोठा धक्का बसतो. तर आता अर्णवच्या हातात ईश्वरीला बघून राकेशला नेमकं सुचतच नाही की ईश्वरी कशी ह्या अर्णवच्या हातात आहे. आता अर्णव घाईघाई ईश्वरीला घेऊन आतमध्ये जातो. तर राकेश विचार करू लागतो की नेमकं हा ईश्वरीला घेऊन घरी इथे कसा आला असा प्रश्न राकेशला पडतो. त्यानंतर इकडे आता अर्णव ह्या ईश्वरीला आतमध्ये घेऊन येतो आणि समोरच्या सोफ्यावरती ठेवतो. आजीबा तर ह्या ईश्वरीला ओळखत असतात. आता राकेश पण पुन्हा पाठीमागे येतो आणि ह्या ईश्वरीकडेच बघत राहतो. आता इकडे आजी बोलतात की अरे अर्णव, ही मुलगी इथे कशी?
आजी बोलतात की ही तर ईश्वरी. त्यावेळेस इकडे आता राकेश लगेच आजीकडे बघतो. राकेश विचार करू लागतो की नेमकं यांना या मुलीचं नाव कसं माहीत. तर अर्णव आजीला विचारतो की तुम्हाला हिचं नाव कसं माहीत, तुम्ही हिला ओळखता का? त्यावर इकडे आजी हो असं बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये तिथे सर्वजण येतात. हा आपला आकाश पण असतो, मामी असतात, अविनाश असतो. सर्वजण या ईश्वरीला बघतात आणि बोलतात की ही ईश्वरी इथे कशी? सर्वजण ईश्वरीकडेच बघत राहतात. तर अविनाश विचारतो की ही मुलगी कोण आहे? आता हा अर्णव तर आता काहीच बोलायला तयार नसतो. मामी लगेच बोलतात की अरे अर्णव, तुझ्या हातून एखादा ॲक्सिडेंट झाला की काय? अरे ही मुलगी कोण आहे माहीत आहे का तुला? ही आपल्या घरी साड्या घेऊन आली होती ती मुलगी आहे ही, असं पण मामी ही अर्णवला सांगतात. तर अर्णव पुन्हा मामीकडे पण बघतो. आता राकेश तर चांगलाच गोंधळून गेलेला असतो. त्यानंतर अर्णव बोलतो की आपल्या ऑफिसला आग लागली होती, इथे ही मुलगी कामाला आहे, त्यामुळे तिची अशी अवस्था झाली आहे. मी घरी होतो, मी CCTVमध्ये बघितलं तेव्हा मला समजलं की तिकडे आग लागली आहे आणि मी पटकन तिकडे घाई घाई गेलो. तर अंजली बोलते की बरं झालं दादा तू तिकडे गेला, नाहीतर काय होऊन बसलं असतं या मुलीचं, असं पण ही अंजली आपल्या भावाला बोलते. आता इकडे ईश्वरी थोडी थोडी शुद्धीवर यायला लागलेली असते. ईश्वरी हालचाल करू लागते. त्यानंतर इकडे आता अर्णव या आकाशला सांगतो की तू एकदा सिक्युरिटीच्या सर्व काही डिटेल चेक कर आणि सर्वांना बोलावून घे. तर इकडे आकाश ठीक आहे असे बोलतो. आता आजी बोलतात की नेमकं ही मुलगी काय जॉब करते रे तुझ्या ऑफिसमध्ये? तर अर्णव बोलतो की एकदा हिला शुद्धीवर येऊ दे, मग मी तुला सर्व काही सांगतो, मला आता खूप टेन्शन आले, असं अर्णव आपल्या आजीला बोलतो. ईश्वरी थोडेसे डोळे उघडते तर ईश्वरीला आता राकेश समोर दिसतो. ईश्वरी लगेच राकेशला राकेश असं म्हणते. आजी आणि अर्णव एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आता इकडे सर्वजण या ईश्वरीकडेच बघत राहतात. आता ही ईश्वरी जेव्हा राकेश बोलते तर राकेश थोडासा टेन्शनमध्ये येतो. राकेश बोलतो की आता ही जर शुद्धीवर आली आणि ही जर मला सर्वांसमोर राकेश बोलली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, इथून आता पटकन आपल्याला निघायला हवं, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता अंजलीला राकेश बोलतो की अगं मला जावं लागेल, खूप महत्त्वाची केस आहे, असं म्हणत आता अंजलीला हा राकेश म्हणतो आणि तिथून आता हा राकेश निघणार असतो. परंतु ईश्वरी राकेश राकेशच म्हणत असते. तर आता इकडे राकेश सर्वांना सांगतो की ही मुलगी शुद्धीवर येत आहे बरं का, असं पण राकेश सर्वांना बोलतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी डोळे उघडते तर ईश्वरीला आकाश समोर दिसतो. आकाश ईश्वरीकडे बघतो. आता इकडे ईश्वरीला थोडंसं टेन्शन येतं की नेमकं हा आकाश कोण आहे. तर अंजली आता ह्या अर्णवकडे बघते. त्यानंतर आता पुन्हाही ईश्वरी बेशुद्ध होते. आजी व अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. आता अर्णव तर आता खूप टेन्शनमध्ये येतो. आकाशसुद्धा ह्या मुलीकडेच बघत राहतो. तर मामी बोलतात की काय होऊन बसलं हे. तर आता अर्णवला काही सुचत नसतं. तर आजी बोलतात की हिची शुद्ध तर पुन्हा हरपली. तेवढ्यामध्ये अविनाश बोलतात की मला एक म्हणायचं, काय झालं नेमकं, काही टेन्शन आहे का तुम्हाला, असं पण आता अविनाश या राकेशला विचारतो, कारण राकेशचा चेहरा थोडासा पडलेला असतो. तर राकेश हो असं बोलतो. राकेश बोलतो की मला थोडंसं टेन्शनच आहे. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की मला जावं लागेल तिकडे. तर मामी बोलतात की जा ना मग. तर अर्णव बोलतो की जिजू तुम्ही जा तिकडे. तर इकडे राकेश हो असं बोलतो. तर अंजली लगेच राकेशकडे बघते. तर इकडे राकेश बोलतो की काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग, मी फोनवर अवेलेबल असेल, असं पण हा राकेश अंजलीला बोलतो. राकेश लगेच बोलतो की चला निघतो मी, काही प्रॉब्लेम असेल तर मला कॉल करा, असं म्हणत राकेश घरातून बाहेर पडतो. आता इकडे ही आजी लगेच बोलते की आपण हिला मध्ये घेऊन जाऊयात, असं म्हणत आता अंजली व मामी या ईश्वरीला उचलून दुसऱ्या रूममध्ये घेऊन जातात. आत्या इकडे खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आत्या ह्या नमूला सांगते की काय करू आता, मला खूप टेन्शन वाढलंय. नमू बोलते की आत्या तू थोडीशी शांत राहा, येईल ईश्वरी. तर इकडे राकेश आता आपल्या मनाशी बोलतो की आता काय करावं. आता इकडे राकेश लगेच दरवाजामध्ये येतो. राकेश लगेच दरवाजामध्ये येतो आणि आत्याला बोलतो की आत्या ईश्वरी घरी आली नाहीस, अशी कुठली नोकरी आहे की मध्यरात्री झाली तरी तिची सुट्टी झाली नाही, असं पण आता राकेश या आत्यांना सांगतो. तर आत्या बोलते की हो ना, मला खूप टेन्शन आलंय. तर आता राकेश लगेच बोलतो की अहो मला एक म्हणायचं, असं रात्रीच्या वेळेस मुलींनी नोकरी करणं चांगलं नाही आहे, असं पण राकेश आता या आत्याला सांगतो. तर नमू लगेच बोलते की आता काय करावं, इशू कुठे असेल आता, असं पण नमू या राकेशला बोलतो. त्यावेळेस राकेश लगेच बोलतो की माझी खूप चूक झाली, मी त्यांना ही नोकरी मिळवून द्यायला नकोच होती. आता इकडे आत्या बोलते की तिला फक्त एकदा घरी येऊ दे, नाही तिला मी ह्या नोकरीवर पाणी सोडायला लावलं तर नावाची आत्या नाही, असं पण आत्या इकडे या नमूसमोर बोलते. तर राकेशला खूप आनंद होतो. अंजली घरी येते तर आजी बोलतात की काय गं डॉक्टर काय बोलले. तर अंजली बोलते की काय नाही, तिला चांगला धक्का बसला आहे असे डॉक्टर बोलले. परंतु आजी बोलतात की अगं त्या मुलीच्या घरच्यांना किती टेन्शन आलं असेल, किती काळजी करत असेल, नेमकं तिच्या घरचा नंबर पण नाही आहे माझ्याकडे, बघते मी मोबाईलमध्ये आहे की नाही, असं पण आजी आता या अंजलीला बोलते. त्यानंतर आता इकडे आजीला नंबर सापडतो. आजी लगेच या अंजलीला बोलते की एवढा फोन लाव त्यांना आणि त्यांना सांग की आम्ही आहे त्या मुलीबरोबर सर्वजण, काळजी करू नका असं तू त्यांना सांग, असं पण आजी या अंजलीला सांगते. तर अंजली बोलते की हो लगेच कळवते मी. इकडे आता राकेश या आत्याच्या घरात बसलेला असतो. राकेश या आत्याला खूप काही शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. आत्या लगेच बोलते की आता बोलण्यासारखं काहीच राहिलेलं नाही आहे, आता काय करावं, असं पण आत्या ही रडतच आता या राकेशला बोलते. तर अंजली लगेच आता इकडे या नमूला फोन करण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यामध्ये आता राकेश तिथेच असतो. तर इकडे आता ह्या आत्याला खूप त्रास होत असतो. तर आता इकडे नमू ही आत्याजवळ गेलेली असते. तेवढ्यामध्ये आता राकेश तो फोन बघतो आणि बोलतो की हा कॉल तर अंजलीचा आहे, आता काय करायचं असं राकेशच्या मनाला वाटतं. राकेश लगेच तो मोबाईल आपल्या हातात घेतो. इकडे अंजली बोलते की हे फोन का उचलत नाही, काळजी करत असतील मुलीची, असं पण अंजली आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये इकडे आता नमू ही धावत पळतच किचनमध्ये पाणी आणण्यासाठी जाते. आता राकेश लगेच नमूचा फोन आपल्याकडे घेतो. तर आता इकडे आत्याला खूप त्रास होत असतो. त्यानंतर इकडे अंजली तर पुन्हा पुन्हा सारखा या नमूच्या मोबाईलवरती कॉलच करत असते. आता राकेश तो फोन सायलेंटवर टाकतो आणि राकेश बोलतो की आत्या, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, अगदी सर्व काही व्यवस्थित होईल, असं पण इकडे राकेश या आत्यांना बोलतो. त्यानंतर इकडे ही नमू लगेच ही आत्यांना पिण्यासाठी पाणी आणून देते. इकडे ह्या आत्याला थोडासा त्रास पण होत असतो. आता अंजलीचा फोन पुन्हा नमूच्या मोबाईलवरती येतो. आता राकेश लगेच तो मोबाईल आपल्या हातामध्ये घेतो आणि त्यानंतर इकडे राकेश थोडा साईडला जातो आणि आवाज चेंज करून आता अंजलीशी फोनवर बोलत असतो. तर आता थोडा राकेश आवाज चेंज करतो आणि इकडे या अंजलीशी बोलतो. तर अंजली लगेच आता बोलते की ईश्वरी आमच्याकडे आहे, थोडीशी आग लागली ऑफिसमध्ये, त्यामुळे ती इथेच आहे, डॉक्टरांकडे गेलो होतो आम्ही, सर्व काही ठीक आहे, असे अंजली ही राकेशला बोलत असते आणि राकेश सर्व काही ऐकत असतो. त्यानंतर इकडे आता हा राकेश थोडासा आवाज चेंज करत ठीक आहे असे म्हणतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आता हा नंबर डिलीट करून टाकायला हवा, पुन्हा यांचा कॉन्टॅक्ट व्हायला नको, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि तो फोन डिलीट करून टाकतो. राकेश ईश्वरीला पुन्हा फोन करतो तर ईश्वरीचा फोन ऑफ येत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आकाश आणि अर्णव ह्या ईश्वरीचीच काळजी करत असतात. आकाश लगेच बोलतो की अरे अर्णव, एवढी नको काळजी करू. तर अर्णव बोलतो की मला तर वाटतं की त्या मुलीनेच काहीतरी गडबड केलेली असणार आहे. तर आकाश बोलतो की कसं वाटतं तुला तुझ्या मनाला? तर अर्णव बोलतो की हो, आत्तापर्यंत तिचा तो एक कॉन्फिडन्सच आहे, अशी गोडाऊनमध्ये आग कशी अचानक लागू शकते सांग ना मला आकाश, आत्तापर्यंत नाही लागली आणि अशी अचानक का लागली, असं पण आता अर्णव या आकाशला बोलतो. अरे आत्तापर्यंत या मुलीने माझं खूप काही नुकसान केलेलं आहे, असं पण अर्णव आकाशला बोलतो. तर आकाश लगेच अच्छा अच्छा असं बोलतो. अरे तुझ्या कारची काच ह्याच मुलीने फोडली ना, अरे मी लगेच ओळखलं बघ मग, असं पण आकाश या अर्णवला बोलतो. त्यानंतर आता अर्णव लगेच बोलतो की मला माहीत आहे ह्या मुलीनेच काहीतरी आगाऊपणा केलेला आहे, ह्यामुळेच हे सर्व काही घडलंय, असं पण अर्णव आता या आकाशला बोलतो. त्यानंतर आता अर्णव आकाशला बोलतो की जा झोपायला, आता खूप रात्र झालेली आहे. तर आता इकडे आकाश ठीक आहे असे बोलतो. अर्णव आता आपल्या मनाशी बोलतो की हा तर डोक्याला एक तापच आहे, नुसतं डोक्याला टेन्शन देतोस. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णव आपल्या बहिणीला सांगतो की ताई, तू त्या मुलीला जेवढं साधं समजतेस ना तेवढी साधी नाही आहे मुलगी. तर इकडे ही अंजली बोलते की अरे दादा, तू एका मुलीचा जीव वाचवला, खरोखर खूप चांगलं केलंस, असं पण इकडे ही अंजली आपल्या भावाला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अंजली आणि आजी या घरामध्ये असतात. आपली ईश्वरी आता शुद्धीवर आलेली असते. ईश्वरीने आता सर्वांसाठी नाश्ता बनवलेला असतो. तर अर्णव छान तयार होऊन दुसऱ्या दिवशी सर्वांसमोर येतो. तर आता समोर जे काही ईश्वरीने पोहे बनवलेले असतात ते पोहे बघून या अर्णवची पोहे खाण्याची इच्छा होते, कारण आता अर्णवला कधी पोहे आवडत नसतात. आता इकडे हा अर्णव लगेच पोहे खायला बसतो आणि पोहे खाऊ लागतो आणि बोलतो की खूप मस्त झालेत. आता अंजली बोलते की हो का, तुला माहीत आहे का कुणी बनवले? आता ईश्वरी लगेच बोलते की जेने बनवले ना तिला थोडंसं thanks म्हणायचं तरी माहीत आहे का, तेवढं तरी thanks म्हणा, असं पण आता ही ईश्वरी आपल्या अर्णवला बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.